अरे वो दिले दिले.
एमसीला फक्त बोलणार.
हा,
एमसीला फक्त सांगा.
एमसीनी काहीच केलं नाही. अरे काय चाललंय? एक एक महिना लेट होतोय, तुम्ही काय करताय? हे काय विषय? 16/10चं 14/11ला, 31/10चं 13/11ला, 30/10चं 18/11ला, 12/11चं 12/11ला, एकच केस आहे बघा, 12/11चं 12/11ला.
इमर्जन्सी.
हा,
इमर्जन्सी होती ती झाली. ॲम्प्युटेशन होतं इमर्जन्सी.
परत दुसरा 8/11 15/11, परत 12/11 13/11, 26/9 11/10, 5/9 24/9, 13/8 16/8, 17/11 18/11, 16/10 7/11. गंभीर विषय आहे.
अप्रुव्हल आल्यानंतर जेव्हा
अरे किती दिवस झाले त्याला? तुम्ही पहिला स्ट्रॉंग ऍक्शन विषय घेतली पाहिजे. त्यांना अधिकार नाही अशा पद्धतीने बसायचं अशा ठिकाणी. आजच्या आज त्यांचा चार्ज काढून घ्यायला तुम्ही. पगार किती? पगार किती तुम्हाला?
ग्रॉस जातो सर, ग्रॉस 78 पर्यंत जातो ग्रॉस.
किती लोकांना मदत करताय? तुमची माहिती कोणाला आहे?
कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे शासकीय रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देण्याचं रॅकेट सक्रिय असल्याचं गुरुवारी समोर आलं. या रॅकेटमध्ये दलालांसह वरिष्ठ डॉक्टरही सहभागी असल्याचा आरोप उद्धव सेनेचे उपनेते संजय पवार यांनी पत्रकार परिषदेत केला. कोल्हापुरातील सीपीआरमध्ये बोगस प्रमाणपत्र देणारे रॅकेट सक्रिय असल्याची बाब समोर येताच आरोग्य विभागात खळबळ उडालेली. यानंतर काहीच तासांमध्ये सीपीआरमधील प्रसूती विभागात रुग्णांच्या नातेवाईकांकडून मोफत रक्त तपासणीसाठी पैसे उकळण्याची घटनाही समोर आली. सीपीआर रुग्णालयात मोफत उपचार मिळतात म्हणून कोल्हापुरातील अनेक नागरिक येतात, परंतु याच शासकीय रुग्णालयात तपासणीच्या नावाखाली खासगी लॅबला भरमसाठ पैसे देण्यास नागरिकांना भाग पाडलं जात असल्याची धक्कादायक बाबही समोर आली. एकाच दिवशी दोन घटना घडल्यामुळे सीपीआरमध्ये सुरू असणारा भ्रष्टाचाराचा कारभार चव्हाट्यावर आला. याचीच गांभीर्याने दखल घेऊन राज्याचे आरोग्यमंत्री prakash abitkar यांनी शुक्रवारी तत्काळ सीपीआर रुग्णालयात संबंधित अधिकारी आणि डॉक्टर यांची बैठक बोलावली. या बैठकीत आरोग्यमंत्र्यांनी खडे बोल सुनावत सीपीआरचा कारभार कसा हवा हे डॉक्टर आणि अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात सुनावलं. या बैठकीदरम्यान आरोग्यमंत्र्यांचा रुद्रावतार पाहून अधिकारी आणि डॉक्टर यांचे चांगलेच धाबे दणाणले होते.
हे काय चाललंय? एक एक महिना लेट होतोय, तुम्ही काय करताय? हे काय विषय? 16/10चं 14/11ला, 31/10चं 13/11ला, 30/10चं 18/11ला, 12/11चं 12/11ला, एकच केस आहे बघा, 12/11चं 12/11ला.
इमर्जन्सी.
हा,
इमर्जन्सी होती ती झाली. ॲम्प्युटेशन होतं इमर्जन्सी.
परत दुसरा 8/11 15/11, परत 12/11 13/11, 26/9 11/10, 5/9 24/9, 13/8 16/8, 17/11 18/11, 16/10 7/11. गंभीर विषय आहे.
अप्रुव्हल आल्यानंतर जेव्हा LP form आमच्याकडे
अरे किती दिवस झाले त्याला? तुम्ही पहिला स्ट्रॉंग ॲक्शन याच्यावर घेतली पाहिजे.
येस
त्यांना अधिकार नाही अशा पद्धतीने बसायचं अशा ठिकाणी. आजच्या आज त्यांचा चार्ज, पगार किती तुम्हाला?
जातो सर, 78 पर्यंत जातो
किती लोकांना मदत करताय? तुमची माहिती कोणाला आहे? ज्याला अधिक गतिमनता आणली पाहिजे, लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीच्या सेवा दिल्या पाहिजेत. Kolhapur चं CPR hospital हे जिल्ह्यातल्या सर्व लोकांचं महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं आरोग्याचं मंदिर आहे. इथं दिरंगाई होणं, डॉक्टरांच्याकडून उशीर होणं किंवा कार्यालयीन कामकाजामध्ये उशीर होणं या सगळ्याचा परिणाम हा पेशंटवर होतोय. त्यामुळे याबद्दलची सूचना आणि जे लोक काम चुकार असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याबद्दल आज डीन आणि त्यांच्या सगळ्याच HODना आपण सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः जे काय महात्मा फुले जीवनदायी आरोग्यदायी योजना आहे त्याच्यामध्ये होत असणारा पेशंटचा उशीर, खाजगी लॅब आपल्याला ज्या ज्या पद्धतीने कालसुद्धा एक पेपरला बातमी आली, हा अतिशय अतिशय गंभीर विषय आहे. इथून पेशंट रेफर होता कामा नये, तर इथं सगळ्या राईट सर्व्हिसेस मिळायला पाहिजे. त्यासाठी संबंधित विभागांना सुद्धा त्यांच्या कामकाजाचा आढावा पुढच्या महिनाभरामध्ये आपण घेतोय. आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा Kolhapur जिल्ह्यातल्या आरोग्य सेवेचं मंदिर असणाऱ्या CPRच्या कामकाजामध्ये अधिक गतिमंत आणण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरेल.
काल
ज्या बाहेरच्या माणसांकडून जे रक्त लघवी तपासणी केले कळले आले, कारण ज्यांच्याकडे पैसे पण नव्हते त्यांना ऑनलाईन करण्याची जास्त त्रास दिला गेला. कारण बीडमधले एक ऊस ऊस कामगार आला, त्याची परिस्थिती असताना त्याकडे एक 1100 रुपये गेला.
आज तीन म्हणजे डीनना मी सूचना दिलेली आहे, त्याच्यामध्ये तीन विभागातल्या सगळ्या लोकांच्या वरती चौकशी नेमणं आणि चौकशी करून कारवाई करणं. त्यातला पहिला भाग आहे ज्याचा उल्लेख आपण केला, त्या लॅब तपासणीमध्ये ज्या पद्धतीने खाजगी लॅब इथे येत आहे त्यांचं धाडस कसं होतंय, त्या कशा पद्धतीने त्यांना कोणी प्रवेश दिला, त्यासाठी संबंधित विभागाची संपूर्ण चौकशी करून त्याचा अहवाल त्यांनी द्यायचा आहे. दुसरं, महात्मा फुले आरोग्य योजना जी आहे ती अतिशय महत्त्वाकांक्षी आणि लोकांना एकही रुपये न देता मोफत अशा पद्धतीच्या योजनांसाठी महत्त्वाकांक्षी योजना म्हणून शासनाची योजना आहे. पण दुर्दैवानं महिना महिनाभर त्याच्यावरती उपचार होत नाहीत. 7 लोकांच्या सह्या लागतात. आज ह्या सह्या कशासाठी लागतात, कोणी नेमल्या त्या सह्या आणि उशीर का केला त्याच्याबद्दलचे सुद्धा चौकशीचे आदेश आपण दिलेत. संबंधित जे जे असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी नामदार मुश्रीफ साहेबांकडे आणि संबंधित विभागाच्या लोकांकडे आपण सूचना देणार आहोत किंवा त्यांना विनंती करणार आहोत आणि कारवाई होईल. आपण निश्चितपणे
गेल्या गेल्या
आणि तिसरं त्याच्याबरोबर असं आहे की आपल्याकडं समाजसेवा अधिकारी इथं सोशल वेलफेअर ऑफिसर असतात की जे 13, किती लोक आहेत आपल्याकडे? 13 लोक आहेत, 11 लोक आहेत. या 11 लोकांचे अधीक्षक आणि त्यांचे समाजसेवा जे काही अधिकारी आहेत या सगळ्या लोकांनी इथं आलेल्या पेशंटला राईट सर्व्हिसेस देण्यासाठी योग्य त्या पद्धतीचं काउन्सिलिंग, मार्गदर्शन आणि अगदी चांगल्या पद्धतीच्या सेवा द्यायच्या आहेत. मला स्वतःला आणि मला वाटते सगळ्याच पेशंटना सुद्धा अजून हे समाजसेवा अधिकारी कधी दिसलेले नाहीत. बाहेरच्या बाजूला त्या सगळ्यांच्या केबिन्स करणं आणि त्यांनी सगळ्यांना मदत करणं या सगळ्या गोष्टींसाठीच्या सूचना दिल्या, त्याची कारवाई होईल. एक महिन्यानंतर आपण इथे एक बैठक घेणार आहोत. ती बैठक आढावा बैठक नसणार, तर पेशंटचे सगळे जे काही एकूण रिपोर्ट्स आहेत, पेशंटचे अनुभव आहेत, त्या सगळ्यांच्याबद्दल CPRच्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये जे काही एकूण कामकाज चाललंय त्याच्याबद्दलच्या सगळ्या पेशंट असतील, सामान्य नागरिक असतील, त्यांच्यासुद्धा व्यथा, कारण आम्ही जनता दरबार घेतोय, त्याच्यामध्ये महसूल विभागाचा असेल, वन विभागाचा असेल, सहकार विभागाचा असेल, वीज विभागाचा असेल, सगळ्यांचे आढावा घेतोय. परंतु ज्यावेळेला पब्लिकच्या प्रतिक्रिया इथे सुद्धा घेऊ त्यावेळेला निश्चितपणे CPR मधलं काम अजून गतिमान होण्यासाठी सर्व नागरिकांच्या सूचना सुद्धा आपल्याला कळतील. त्या पद्धतीचे जर दाखले कोण देत असतील तर त्याच्याबद्दल रिपोर्ट्स घेणं आणि त्यावरती कारवाई करणं अपेक्षितच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यात कुठेच उशीर होणार नाही. जे चुकीचं असेल त्याच्यावरती कारवाई निश्चितपणे.
कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे शासकीय रुग्णालय हे सर्वसामान्यांचं रुग्णालय, मात्र याच रुग्णालयात पैसे उकळण्याचे धंदे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत. याचा पर्दाफाश होताच आरोग्यमंत्र्यांनी थेट संबंधित अधिकारी आणि डॉक्टर यांची खरडपट्टी काढून अशा प्रकारांना रोखण्यासाठी चौकशी समिती नेमण्याची आणि थेट कारवाईचे आदेश तत्काळ दिले आहेत. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.